तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात चढ्ढा रेसिडेन्सी वांगणी अंबरसखी महिलांसाठी विशेष बचत खाते माझी बचत माझा फायदा अंबरनाथ जय हिंद कोऑपरेटिव्ह बँक अंबरनाथ मध्ये तामिळनाडूतील कांचीपुरमच्या कामाक्षी अंबर मंदिराचा देखावा साकारण्यात आलाय स्वामीनगर परिसरातील सेल्वा विनायक मित्र मंडळाच्या वतीने आयोजित नवरात्री उत्सवात हा देखावा साकारण्यात आलाय अंबरनाथच्या स्वामीनगर परिसरात तामिळ भाषिक नागरिक मोठ्या संख्येने वास्तव्याला आहेत त्यामुळे दरवर्षी नवरात्री उत्सवात दक्षिण भारतातील विविध मंदिरं या ठिकाणी साकारली जातात यंदा शिल्पकलेचा उत्तम नमुना असलेलं कांचीपुरम इथलं कामाक्षी अम्मन मंदिर या ठिकाणी हुबेहूब साकारण्यात आले मंडळाच्या कार्यकर्त्यांनी गणपतीनंतर अवघ्या पंधरा दिवसात हा देखावा उभारला असून त्यात कांचीपुरमच्या मंदिरातील कामाक्षी देवीच्या मूर्तीप्रमाणेच अगदी हुबेहूब मूर्ती विराजमान झाल्या आहेत हा देखावा पाहण्यासाठी फक्त स्वामीनगरच नव्हे तर संपूर्ण अंबरनाथ शहरातून भाविक स्वामीनगर मध्ये येत आहेत दक्षिण भारतातील मंदिराचं नेहमीच सर्वांनाच आकर्षण ज्यांना दक्षिण भारतात जाणं शक्य होत नाही त्यांना अंबरनाथ मध्येच हे मंदिर पाहता येणार आहे अशी प्रतिक्रिया या मंडळाच्या धनलक्ष्मी जयशंकर यांनी दिली आहे इस साल हम ने हमारे तमिळनाडू का कामाची अम्मन का थीम लिया है और उस प्रकार का देवी हमने पे बिठाया है और ये जो बिठाने का जो ग्रुप है वो ग्रुप का नाम है श्री सिल्वा विनायक मित्र मंडल इसमें बहुत सारे युवा हैं हमारे और इन लोगों ने शॉर्ट टाइम में मतलब इनके हाथ में कोई दिन बचा नहीं था क्योंकि गणपति आया था और तुरंत ही नवरात्रि भी आ गया था तो उन लोगों ने पंद्रह दिन में दिन रात एक करके ये पूरा डेकोरेशन मतलब पूरा तमिलनाडु का मंदिर यहाँ पे खड़ा किया है तो सभी युवाओं को धन्यवाद करूंगी क्योंकि यहाँ के लोगों को कैसे खुश रखना है ये उन्होंने दिमाग में रख के हर एक छोटी छोटी चीजों पे ध्यान देके के इस पे काम किया है सह अभय शर्मा मेट्रो न्यूज़ अंबरनाथ अब अपना खुद का घर पाइए सिर्फ जीरो डाउन पेमेंट पर साथ में छह महीने तक कोई ई एम नहीं भरना है।, है ना कमाल का ऑफर तो आज ही संपर्क कीजिए शंकर हाइट्स नाईन झिरो तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न मध्ये महत्त्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी तर आजच संपर्क करा चड्ढा रेसिडेन्सी वांगणी संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार मेक्सलाइफ हॉस्पिटल जे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे बेसिकली उल्हासनगर अंबरनाथ बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपल्या एकच रूपमध्ये सिटी स्कॅन टॅथलेब मशीन डायलिसिस मशीन इकोग्राफी प्लस सोनोग्राफी हे सर्व सुविधा अवेलेबल असतं प्लस एक न्यूरो इंटरव्हेशन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पांन इंजरी केसेस झाले त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे जसं महाराष्ट्र पोलीस आहे एस आहे सेंट्रल गव्हर्मेंट हेल्थ स्कीम प्लस एसआयसीचे पेशंट्स जे असतात ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफंड पण आपण आहे उल्हासनगर असो अंबरनाथ असो की बदलापूर ऊन पाऊस थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्य दक्ष राहून काम करतो सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त मेट्रो न्यूज अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे मेट्रो न्यूज मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूज ला सबस्क्राईब करा तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल तसंच तुमच्या संस्थेची अल्पतरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर वर प्रेस करा तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा धन्यवाद